श्री स्वामी समर्थ, जय शंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आपला सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातील एका दिव्य प्रसंगासंदर्भी आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे अधिकृत चित्र कुठले आणि ज्ञानेश्वर महाराजांचे हे अधिकृत चित्र कुणी काढून घेतले या संदर्भी आपण मागे एक व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ आपण नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा. त्यातनं आपल्याला कळेल की ज्ञानेश्वर माऊलींचे अधिकृत चित्र कुठले. तर माऊलींचे हे फेट्यातील चौरंगावर बसलेले जे चित्र आहे तर ते चित्र माऊलींच्या चरित्रातल्या कुठल्या प्रसंगाशी निगडीत आहे, माऊलींचा हा सगळा पेहराव त्यांच्या चरित्रामध्ये केव्हा त्यांनी केला होता किंवा त्यावेळी काय प्रसंग घडला होता, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ही माहिती काय आहे, या चित्रातील प्रसंग काय आहे, त्यामागील रहस्य काय आहे, ही सगळी दिव्य माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि आपले Tales of Saint हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सद्गुरू संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे फेट्यातील चौरंगावर बसलेले चित्र जे सर्वश्रुत आहे ते आपण सगळ्यांनी बघितलंच आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भातील कथा, हे चित्र कधी, कोणी आणि कुठे काढून घेतलं आहे आणि हे अधिकृत का याबद्दलची माहिती पण बघितली आहे. तो व्हिडिओ आपण जरूर बघा. तर माऊलींच्या या एकंदरीत चित्रामधील जो प्रसंग आहे ज्यामध्ये माऊलींनी फेटा घातलेला आहे, अंगावरती मखमली शाल आहे, खाली मृगाजीन आहे, खाली चौरंग आहे आणि त्यावर माऊली बसलेले आहेत, माऊलींची पूजा बांधलेली आहे, माऊलींच्या गळ्यात सुंदर फुलांचे तुळशीचे हार घातलेले आहेत. तर हा एकंदरीत प्रसंग केव्हा घडला होता? माऊलींच्या चरित्रातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे माऊलींनी केलेले भारत भ्रमण. ही चारही भावंड म्हणजे ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, सोपानकाका, मुक्ताबाई आणि त्यानंतर त्यांच्यासोबत नामदेवराय आणि काही संत मंडळी हे माऊलींच्या अवतार कार्यामध्ये त्यांच्यासोबत भारत भ्रमणाला निघाली होती. माऊली काश्मीर ते कन्याकुमारी, इकडे जगन्नाथपुरी ते गुजरात अशा चारही भारताच्या कोपऱ्यामध्ये पैदल भारत भ्रमण करायला निघाले होते. त्यावेळी माऊलींच्या चरित्रामध्ये अनेक दिव्य प्रसंग, दिव्य हकीकती घडून आल्या होत्या. त्यातला काहीच भाग नामदेव महाराजांनी आपल्या आदी तीर्थावळी या प्रकरणामध्ये अभंगाद्वारे शब्दबद्ध केला आहे. त्यातनं आपल्याला या तीर्थावळीचं, या भ्रमणाचं काहीसं ज्ञान मिळतं किंवा त्याची माहिती आपल्याला मिळते. पण एकंदरीत माऊली अनेक ठिकाणी गेले होते. माऊलींनी त्यावेळी अनेक जड जीवांचा उद्धार केला असावाच किंवा केलाच आहे यात शंका नाही. तर याच यात्रेदरम्यान ज्ञानेश्वर माऊली आणि भावंड आणि नामदेवराय हे काशीला येऊन पोहोचले.
आता माऊलींचा हा सगळा प्रवास जेव्हा काशीपर्यंत आला, माऊली काशीमध्ये आज जाण्याचे तयारीत होते सगळे चारी भावंड नामदेवराय, तेव्हा इकडे काशीमध्ये मुद्गल नावांच्या ऋषींनी एक मोठा महायज्ञ आयोजित केला होता. मुद्गल ऋषी हे फार अधिकारी आणि सत्पात्री असे ऋषी होते. त्यांचे ज्ञान हे सर्वश्रुत होते, ते वंदनीय होते आणि तेव्हा त्यांनी हा सगळा एकंदरीत यज्ञ सोहळा आखला होता आणि त्याद्वारे सगळ्या सोहळ्याची तयारी सुरू होती. तर यज्ञ सोहळ्यादरम्यान सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असतं अग्रपूजा. तर यज्ञपूजेच्या दरम्यान कुणीतरी महान व्यक्तीला किंवा पंडिताला किंवा सत्पात्री ब्राह्मणाचं अग्रपूजा करण्याची एक प्रथा आहे. तर काशी ही विद्वानांची नगरी, काशी हे धर्मपीठ आणि काशीमध्ये विद्वानांना कमी नव्हती. तर या यज्ञप्रसंगी ज्ञानेश्वर माऊली तिथे पोहोचायचे होते आणि इकडे मुद्गल ऋषींनी अग्रपूजा कोणाची करायची म्हणून प्रश्न काही विद्वानांपुढे मांडला. तर अनेक विद्वानांमध्ये वादविवाद निर्माण झाला की हे श्रेष्ठ, ते श्रेष्ठ, आम्ही श्रेष्ठ, तुम्ही श्रेष्ठ. तर मग असा करून मोठा वाद पेटला आणि मग अग्रपूजा कुणाची करावी याच्यासाठी काही मार्ग निघत नव्हता. मग मुद्गल ऋषींनी एक कल्पना केली. मुद्गल ऋषींनी काशी नरेश म्हणजे काशीचे राजे होते त्यांच्याकडनं एक हत्तीन मागवली. तर मुद्गल ऋषींनी हत्तीच्या सोंडेमध्ये एक हार दिला. हत्तींनी तो हार घेतला आणि कल्पना अशी होती की ही हत्तीन ज्याच्याही गळ्यात हार घालेल, स्वतःहून हार घालेल, त्याची अग्रपूजा करायची. आणि मग ती हत्तीन त्या विद्वत सभेत आणल्या गेली आणि तो प्रसंग घडत असताना हत्तीन एकाएकी विद्वत सभा सोडून गावाच्या रस्त्यावरनं बाहेर जायला लागली आणि मग सगळ्यांना आश्चर्य झालं. मग मुद्गल ऋषी, इतर पंडित लोक, इतर सगळे गावकरी मंडळी हत्तीन काय करते यासाठी तिच्या मागे पळत जायला लागली. आणि मग पुढे हत्तीन गावाच्या वेशीवरती आली. इकडे ज्ञानोबा, निवृत्तीनाथ, मुक्ताई, सोपान काका, त्यानंतर नामदेवराय हे काशीच्या वेशीपर्यंत येऊन पोहोचले होते. बघा, ती जी हत्तीन होती ती नेमकी वेशीपर्यंत आली आणि ज्ञानोबांपुढे येऊन थांबली. तेव्हा सगळा हा जो जनसमुदाय होता, मुद्गल ऋषी, हे सगळे पंडित विप्र, त्यानंतर सगळे ग्रामस्थ मंडळी, हे सगळेही तिथे थांबले. आणि आपल्याला नवल वाटेल, ती हत्तीन ज्ञानोबांपुढे आली आणि तिने तो आपला जो हार होता आपल्या सोंडीतला, तो ज्ञानोबांच्या गळ्यात घातला आणि आपल्या गुडघ्यावर बसून ज्ञानोबांना अभिवादन केलं, वंदन केलं.
मुद्गल ऋषींनी हे चित्र पाहिलं आणि मुद्गल ऋषींना अतिशय आश्चर्य झालं आणि त्यांना एक गोष्ट जरूर कळली की आपल्या पुढे हे दिसणारे जे कोणी लहान मुलं दिसतात आहेत हे कोणी सामान्य व्यक्ती नक्कीच नाहीत. त्यांनी ज्ञानोबांना, या चारी भावंडांना, नामदेवरायांना अगदी आदरपूर्वक यज्ञ ठिकाणी आणलं आणि यज्ञ ठिकाणी आणल्यानंतर तिथे ज्ञानोबांना अग्रपूजेसाठी चौरंगावर बसवलं. आणि बघा आता माऊलींचं हे जे सगळं अधिकृत चित्र आहे ते आपण तुम्ही डोळ्यापुढे आणा. आणि मग माऊलींना त्यांनी चौरंगावर बसवलं. त्या चौरंगावर सुंदर तो असा सोन्याचा सुंदर असा चौरंग होता. त्या चौरंगावर मृगाजीन टाकलेलं होतं. माऊलींना त्या चौरंगावर त्यांनी बसवलं आणि त्यानंतर माऊलींची सुंदर अशी अग्रपूजा बांधली आणि त्यानंतर माऊलींना सुंदर असं पितांबर नेसवण्यात आलं. माऊलींची पादप्रक्षालन करण्यात आलं, पाद्यपूजा करण्यात आली, माऊलींना फेटा बांधण्यात आला, माऊलींना सुंदर चंदन लावण्यात आलं, बुक्का लावण्यात आला, विविध सुगंधी अत्तर लावण्यात आले, गळ्यात पुष्पांचे तुळशीचे हार घालण्यात आले. आणि अशा प्रकारे माऊलींची ही अग्रपूजा मुद्गल ऋषींनी काशीमध्ये केली होती. आणि गुलाबराव महाराजांना जे चित्र आपल्या प्रज्ञाचक्षुने दिसलं तर हेच ते चित्र म्हणजे हाच तो प्रसंग जो काशीला घडला होता. म्हणून खरं पाहता जीर्ण वस्त्र घालणारे किंवा गावाने उपेक्षा ज्यांची केली असे हे अनाथ असलेले, खरं तर लौकिकदृष्ट्या अनाथ असलेले हे भावंड, तर यांना हे भरजरी वस्त्र, यांची अग्रपूजा कोण करेल समाजव्यवस्थेचा विचार केला तर. पण खरं तर भगवंतच असलेले जे महाविष्णू सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज यांची ही सुंदर अग्रपूजा देवांनीच म्हणजे काशी विश्वेश्वरांनीच, कारण भगवान शिवांना भगवान विष्णू प्रिय आहेत, तर त्यांनीच काशीमध्ये घडवून आणली होती, केली होती असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. तर असा तो प्रसंग आहे. त्यानंतर पण अनेक प्रसंग घडले आहेत. माऊलींनी जेव्हा माऊलींची अग्रपूजा झाली त्यानंतर त्यावर आक्षेप पण घेण्यात आला होता. मग त्यानंतर अनेक चमत्कारिक घटना काशीमध्ये घडल्या होत्या. तर तो प्रसंग काय ते आपण माऊलींच्या पुढील चरित्रामध्ये बघूयात. पण असा हा माऊलींचा अग्रपूजेचा प्रसंग आहे, अतिशय सुंदर प्रसंग आहे. तर आपल्याला हा प्रसंग कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माऊलींच्या चरित्राबद्दल आणि इतर संतांच्या विविध प्रसंगांबद्दल माहिती घेण्यासाठी आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.